राज्य ज्यांनी खऱ्या अर्थाने निर्माण केलं ज्यांनी या महाराष्ट्राला दोनदा छत्रपती बहाल केले अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमता मानाचा मुद्दा या महाराष्ट्राच्या मातीत जन्मला आलेला प्रत्येक समाजातील प्रत्येक माणूस उभा राहिला ना तरच हे हिंदने स्वराज्य उभं राहील आणि भावना महाराष्ट्राच्या त्यावेळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजराजे भोसले यांना माझा मान राहत नाही अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा आणि सुरुवात करण्या आधी आज मी छत्रपती शिवाजी महाराजांना ते संभाजी राजे आर संचा युवकांना माहिती राहिले समाजराज्य म्हणजे काय त्यांच्या तुम्ही आम्ही म्हणतो हे स्वराज्य बावर ही स्त्रींची इच्छा ही स्त्रींची इच्छा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली पण त्यानंतर सुद्धा पित्याने निर्माण केलेल्या स्वराज जास्त नुसतं रक्षण नाही केलं तर ते जास्त पटीनं वाढवलं तया नावराजा संभाजी त्या नावराजा संभाजी तया नावराजा संभाजी आत्ताच्या तरुणांवर आत्ताच्या तरुणांचं काय झालं माहिती का आत्ताच्या तरुणांच्या टीशर्ट छापले ना की टीशर्ट वर प्रभू रामचंद्रांचा फोटो असतो श्रीरामांचा फोटो असतो मग तरुणाच्या वर शिवाजी महाराज असतात आताच्या तरुणाच्या लॉकेट मध्ये प्रभू रामांचा फोटो असतो पण आताच्या तरुणाच्या हृदयात मात्र त्यांचे विचार दिसत नाहीत ना ही सर्वात मोठी आहे तुम्ही संभाजी राजांचं वय होत अवघ सात आठ वर्षांचं सात आठ वर्षांचं पर्वत तुम्हाला आम्हाला दिसलं तर काय वाटत त्याची थोडीशी मस्करी करावी तसच तसच बाजूला उभा असलेल्या वाटलं की संभाजीराजांची थोडीशी मस्करी करावी म्हणून तर त्या दिलेर खानानं नऊ वर्षांच्या राजांना प्रश्न विचारला शंभू इतने छोटे अरे हाती इतना बड तेव्हा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना एक हत्ती बक्षीस दिला होता मग त्या निलेखानाने विचारलं शंभू राजे आप इतने छोटे और ये हाथी इतना बड़ा इसे आप महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे तसा नौ वर्षांचा शुभांचा छावा कडाला दिले हिंदूंचा स्वाभिमान काय असतो ना तो वयाच्या नवव्या वर्षी शंभूराजाने त्या औरंगजेबाला दाखवला होता औरंगजेबाने एकदा शंभूराजांना विचारलं होतं शंभूराजे आपण उत्तम कुस्ती खेळता उत्तम मल्लविद्या जाणता असे आम्ही जाणून हो, आहोत मग आमच्या दरबारातील एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळ का तसा नऊ वर्षांचा शिवांचा छावा काढायला औरंगजेब महाराष्ट्राचं पाणी होत आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पावणे चारशे वर्षांपूर्वी शंभू राजांनी त्या औरंगजेबांना दाखवून दिला एक शंभू राजांच्या शेवटच्या क्षणाचे मी दोन मिनिट मांडून टाकवेन आणि त्यातून आम्ही नक्की काय शिकायचे शंभू राजांना कैद करून औरंगजेबासमोर आणण्यात आलं साखा तांदाने बांधले होते औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना पहिला प्रश्न विचारला काय प्रश्न विचारला बता संभाळ कहा रखा छुपा कर रखा है तुमने ये खजाना तेव्हा तेव्हा शंभूराजाने उत्तर दिला खजिना खजिना हवाय तुला अरे माझ्या उलट तूच आम्हाला कर आणि त्यास औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना शेवटला सांगितलं तुम्ही आम्हाला सामीलवा आम्ही तुम्हाला हवा तेव्हा राजे कळाले ¡Soy una, una... तप्त लाल सरा जवळ जात आहे जवळ जात आहे आणि त्या वेळ दिसली छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात गेला ज्या डोळ्यांनी स्वराज्य पाहिलं होतं त्या डोळ्यातून फक्त रक्त वाहत होत दुसरी शिक्षा स्मरणात आली छत्रपती संभाजी महाराजांची जीभ कापायची जी जीव आजपर्यंत म्हणत राहिली आहे ती आता तोंड कसा उघडेल तोंड काही उघडत नाही एका नाक दाबलं आणि तसा श्वास घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी तोंड उघडलं आणि वळवळत खाली पडली जिची बाज पर्यंत आऊ नाव घेत होती तिची बाजी नाही कोणीतरी यायचं नखा कापून यायचं कोणीतरी यायचं अंगाची कातडी सोडून यायचं कोणीतरी यायचं केस सोडून यायचं कोणीतरी यायचं काढलेल्या कातडीवर मीठ तोडून यायचं पण का एवढं सगळं का काम केलं तर या या माझ्या तरुण पिढीसाठी या माझ्या हिंदू धर्मासाठी

कशी सुरक्षित राहील याचा मी त्याच्याकडे मी लक्ष देईल आणि रात्री अपरात्री बारा वाजता दिसली एखादी स्त्री तर तिला समजा तुम्ही तुमची माई ताई माई आणि मार तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय तर तुम्हीच असाल या जगातले खरे छत्रपती शिवराय इतका संदेश जरी तुम्ही आज या कार्यक्रमातून घेऊन गेलाय तरी खऱ्या महत्वाचं वाक्य आपल्या धर्माचा प्रसार आपण करणं जरूर आहे दुसरी लोक येऊन त्याचा प्रचार करणार नाही मानधन आता मी कार्यक्रमात जाते मानधन घेते आपली मुलं काय बाळा तू तिथे कटकट करायला येऊ नको ही परिस्थिती ज्या दिवशी बदले ना त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या हिंदू धर्माचा प्रसार होईल आणि हे करणं फार गरजेचं आहे आणि